सुनंदा करंजुले, अं, पुण्यातून बोलते. आमच्या ट्रेनर रत्नाताई आणि माझ्या ट्रेनर समजा माझ्या वरच्या ह्या हर्षा मॅडम आहेत. तर मला पिशवीचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे गर्भाशय. आता थोडं थोडं हिंदी, थोडं थोडं मराठी, वाकडं तिकडं बोलते. <laughs> तर मला पिशवीचा प्रॉब्लेम सांगितला होता की ऑपरेशन करा. ऑपरेशन करायला मी ऍडमिट पण व्हायचं होतं मला. तर माझा नातू हर्षा मॅडमच्या शाळेत होता, तर मी त्याला सुट्टी पाहिजे की तो गावाला पाठवून मग मी ऍडमिट होईल, तो माझ्याकडे. मी हर्षा मॅडमला काय बोलले की मला सुट्टी पाहिजे ने, त्याला काय मी शाळेत पाठवू शकत नाहीये, कारण मला ऍडमिट व्हायचं. तर त्या म्हणल्या कशासाठी? तर म्हणलं मला पिशवीचं ऑपरेशन करायचंय आणि लय दिवस झालं सांगितलेलं आहे. म्हणलं माझ्या याला ब्लडच्या गाठी इथं तीन. तर त्या म्हणल्या तुम्ही ऑपरेशन करा, तुम्हाला करायचं तर, पण अगोदर मी काय सांगते ते ऐका. माझ्याकडे पैड येतं, ते पैड तुम्ही वापरून बघा, वाफ घ्या किंवा ते पैड वापरा, जे काय असेल ते मी सांगते तसं करा. फक्त तुम्हाला पटलं तर बघा, तुम्हाला फरक पडला तर बघा, नाही तर मग ऑपरेशन करा. मी म्हणलं ठीक आहे. तर घरी आल्या मी ह्यांना बोलले, तर हे म्हणल्या कशाने काय होत असतं का, ऑपरेशन करायचं असतं. तर मी ऍडमिट झाले. ऍडमिट झाल्याच्या नंतर पाच दिवस मी दसऱ्याच्या वेळेस ऍडमिट होते. आज करायचं ऑपरेशन, उद्या करायचं, तर ते नाहीच. मी डिसिजन घेतलं की मला नाही करायचं. मग त्या हर्षा मॅडमनी सांगितलेलं होतं, म्हणलं मला एक बॉक्स द्या. मी ते एक बॉक्स आणलं, ते वाफ घेतली जवळजवळ मी तीन आठवडे, तीन आठवडे म्हणजे ते कंटिन्यू केलं वाफ घेणं आणि ते पैड वापरणं पाणी टाकून. तर त्यांनी मला फरक पडलेच, म्हणजे मला ते गाठ पडलेली जाणवली. तर मी हर्षा मॅडमला तर लगेच, आता लेडीचा प्रॉब्लेम लेडीला पटकन सांगतं, मी त्यांना सांगितलं की मला असं असं झालंय. तर ते म्हणले हा झालं असं, बघा म्हणले तुम्ही सोनोग्राफी करून. मी ह्यांना पण सांगितलं, तर हे तर काय आता ते जेंट्स कसं लवकर त्याच्यावर विश्वास ठेवत नाहीत. आता आपल्याला बाईचा अनुभव बाईलाच माहिती. मग मी त्यांना सांगितल्यावर ते म्हणले बरं सोनोग्राफी करून बघ. सोनोग्राफी करायला गेले तर ते डॉक्टरांनी सोनोग्राफी केली, तर ते म्हणले अहो तुम्ही मला तीन गाठी होत्या, आता एक पण नाही राहिली, तुम्ही काय केलं? तर ते सोनोग्राफी डॉक्टर म्हणले तुमच्या डॉक्टरांना ते रिपोर्ट नेऊन दाखवा. मग मी डॉक्टरांना रिपोर्ट दाखवले, तर ते म्हणले तुम्ही काय केलं बरं असं की त्या गाठीच नाही राहिल्या. पहिली अशी वेळ होती की तुम्हाला पंधरा दिवसाला प्रॉब्लेम येत होता, की त्यावेळेस मी ऍडमिट झाले तर पंधरा दिवसाला प्रॉब्लेम येऊन की तुम्हाला पिशवी काढावाच लागल. आता त्याच्या वाचून ह्याच्यातून तर आजार कुठले कुठले तयार होते ते आपल्याला माहिती. पण मग ते की बाबा नको तो आजाराला ह्याला जायला, म्हणून आम्ही ते डिसिजन घेतलं होतं की पिशवीचं ऑपरेशन करायचंय. पण ते मला फरक पडला होते. डॉक्टर म्हणले तुम्ही काय केलं? आता मी काय सांगू शकत नव्हते त्यांना ना की मी असं केलं. मी म्हणलं आयुर्वेदिक केलं मी. तर ते म्हणले ठीक आहे बाबा, तुम्हाला शंका असेल तर परत या. म्हणलं परत काय आता दवाखान्याची पायरी मला चढायची नाही. मी सगळ्यांना सांगितलं की मला असं असं याने फरक पडला, अशा अशा याने. आता लवकर काय त्याच्यावर विश्वास ठेवत नाहीत, कारण माझा स्वतःचा फीडबॅक आहे हा, मी पूर्णपणे विश्वास ठेवलाय.
आणि मी त्याच्यामुळे त्या ह्याला जॉईन पण झाले की नको बाबा, आपण हे जर आणखीन चार बायकांना सांगून किंवा जर दहा बायकांना सांगून त्यांचा जर काय असन आजार, काय प्रॉब्लेम असन, त्याच्यातून तो सॉल्व्ह होत असन तर अतिउत्तम आहे ना हा. कारण बायांना तर एवढे आजार असतात की ते काय सांगू शकत नाहीत आपण. आणि ते पण ते व- याच्या गर्भाशयाचं आणि ते आणि ते म्हणल्यावर आता रात्री पण आमच्या तिथं, आता ते डेमोचं नाही सांगत आहे मी.